नमस्कार, मी हीलर अंजली जाधव. मंडळी, सध्या हिवाळा सुरू आहे आणि या हिवाळ्यामध्ये आपल्या सर्वांच्या चिंतेचा एक विषय असतो, तो म्हणजे आपल्या त्वचेचा कोरडेपणा, हो की नाही? तर आज मी आपल्या सर्वांसाठी एक अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन मी इथं आलेली आहे. तर हिवाळ्यामध्ये सर्वांनाच काळजी असते, चिंता असते ती आपल्या त्वचेची, कारण हिवाळ्यामध्ये त्वचा कोरडी पडते, रुक्ष होते आणि मग अशा वेळेला आपण मार्केटमध्ये उपलब्ध असलेले वेगवेगळे क्रीम्स, लोशन्स अवेलेबल असतात का ते पाहत राहतो. मग प्रत्येकाला काय सूट होतं, काय सूट होत नाही यावरून आपल्याला मग डिसाईड करावं लागतं की काय घ्यायचं. परंतु आज मी आपल्याला एक असं एक घरगुती लोशन्स बनवायला शिकवणार आहे, सांगणार आहे. ते जर तुम्ही केलं तर त्याचे साईड इफेक्ट्स होण्याची काहीही चिंता नाही, कारण आपण जे काही इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत ते सर्व अगदी घरगुती असणार आहेत. सध्या थंडी ॲक्च्युली मी मुंबई मुंबईमध्ये राहते, ठाण्यामध्ये, तिथं थोडीशी कमी आहे तुलनेने, परंतु जर आपण पाहिलं तर पुणे आहे, नाशिक आहे, कोल्हापूर, सांगली किंवा अजून इतर काही थंड हवेची जी ठिकाणं आहेत तिथं थोडीशी थंडी जास्त आहे, हिवाळा जाणवतो आहे सध्या. त्यामुळे आपण ही काळजी आत्ता घेतली तर आपल्याला जास्त उपयुक्त होईल. तर यासाठी आपण जी साहित्य म्हणजे जी सामग्री किंवा साहित्य घेणार आहे ते अशा प्रकारे असेल.
लक्ष देऊन पहा. यासाठी आपल्याला हवं आहे ॲलोवेरा जेल, जे तुम्हाला मेडिकलमध्ये मिळतं, शक्यतो पांढऱ्या रंगाचं असावं. त्यानंतर गुलाबजल, तेही मेडिकलमध्ये मिळतं. कोकोनट ऑइल आहे, ते चांगल्या क्वालिटीचं घ्या. त्यानंतर बदाम तेल घ्या. बदाम तेल जे आहे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई ऑइल पण असतं, त्यामुळे आपण सेपरेट असं व्हिटॅमिन ई ऑइलच्या कॅप्सूल्स घेणार नाही आहे. त्यानंतर एरंडेल तेल म्हणजेच कॅस्टर ऑइल, तेही तुम्हाला मेडिकलमध्ये मिळतं. त्याच्यानंतर आहे ग्लिसरीन. ग्लिसरीन हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास घ्या, नको असल्यास नाही घेतलं तरी चालेल, तेही मेडिकलमध्ये अवेलेबल असतं. केशर, बऱ्याच जणांच्या घरामध्ये केशर अवेलेबल असतं, नसेल तरी चालेल, काही हरकत नाही. आणि हे आहे रोज इसेन्शियल ऑइल. यांनी एक त्या लोशनला असा छान मंद सुगंध येतो, त्यामुळे आपल्याला ते असं खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर सर्व जे पदार्थ आहे त्याचं प्रमाण काय असावं ते एकदा सांगते. ॲलोवेरा जेल चार चमचे घ्या, गुलाबजल सहा चमचे घ्या, नारळाचं तेल म्हणजेच कोकोनट ऑइल एक चमचा, बदाम तेल एक चमचा, कॅस्टर ऑइल अर्धा चमचा, ग्लिसरीन एक चमचा, केशरच्या आठ ते दहा काड्या. त्याच्यानंतर रोज इसेन्शियल ऑइल जे आहे ते साधारणतः सहा पाच ते सहा ड्रॉप्स इनफ होतं. हे सर्व मिश्रण तुम्ही एकत्र करायचं आहे. एक काचेचं बाऊल घ्यायचं आहे आणि काचेच्या बाऊलमध्ये चमच्यानी सर्व मिश्रण एकत्र करून चमच्यानी चांगलं हलवायचं आहे. तर तुम्ही साधारणतः एक पाच एक मिनिट जर हलवलं ते तर छानपैकी बघा असं दिसतंय ना, असं मिश्रण तयार होतं. आणि यामध्ये केशरचा जो छान मस्त असा कलर आलेला आहे आणि हे खूप असं सॉफ्ट तुम्हाला दिसतंय हे लोशन तयार झालेलं. ह्याला स्वच्छ एका काचेच्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि दररोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर पण तुम्ही चेहऱ्याला आणि हातापायाला लावू शकता. त्याचप्रमाणे रात्री चेहरा धुवायचा आणि त्यानंतर तुम्ही चेहऱ्याला हे छानपैकी मसाज करायचं आणि तुमची स्किन अगदी मऊ मुलायम राहणार आहे आणि केशर घातल्यामुळे थोडा त्वचेला उजाळा पण येतो. तर अशी ही विंटरची गिफ्ट अंजलीज हेल्थ कॅफेकडून तुम्हा सर्वांसाठी आहे. तुम्ही जरूर याचा वापर करा, करून पहा आणि केल्यानंतर तुम्हाला ते कसं वाटलं हे मला जरूर कळवा.
तर अशा प्रकारे आपण हे लोशन म्हणजेच घरगुती लोशन बनवलेलं आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला एक छोटीशी टिप देते. बऱ्याच वेळेला असं होतं की काही खेडेगावामध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट्स इवन मेडिकलमध्ये सुद्धा अवेलेबल नसतात. तर अशा वेळी मिनिमम इन्ग्रेडियंट्समध्ये सुद्धा तुम्ही हे लोशन बनवू शकता. तर त्यासाठी लागणार काय, तर ॲलोवेरा जेल लागणारच, गुलाबजल लागणार आणि शुद्ध तुम्हाला जर खोबरेल तेल मिळत असेल तर ते थोडंसं घ्या. नसेल मिळत तर मेडिकलमध्ये तुम्हाला बदाम तेल मिळतं, शुद्ध प्र असतं, ते तुम्ही वापरा. किंवा विटॅमिन ई ऑइलच्या कॅप्सूल्स मिळतात, तर त्या कॅप्सूल्स तुम्ही तिथे वापरू शकता. तुमच्याकडे जर केशर अवेलेबल असेल तर वापरा, नसेल अवेलेबल तर ते नाही वापरलं तरी चालेल. परंतु त्यामध्ये रोज इसेन्स ऑइल बहुधा मेडिकलमध्ये मिळतं आणि तुम्हाला जर म्हणजे खेडेगावामध्ये अवेलेबल नसेल तर आजकाल ॲमेझॉनची सर्व्हिस सगळीकडे आहे, ते तुम्ही घ्या. कारण त्याचा मंद सुगंध जो आहे तो तुम्हाला खूप छान असा फ्रेशनेस देतो म्हणजे असं, आणि लावल्यानंतर ते क्रीम छान वाटतं. यामध्ये अजून एक टिप अशी आहे की जर तुमची त्वचा ऑइली असेल आणि पिंपल्स, ॲक्ने वगैरे येत असतील तर कॅस्टर ऑइल आहे किंवा कोणतंही तुम्ही ऑइल वापरणार आहात त्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी करा. म्हणजे थोडंसं प्रमाण घ्या, म्हणजे एक एक चमच्याच्या ऐवजी तुम्ही पाव चमचा, अर्धा चमचा असं तुम्ही प्रमाण घेऊ शकता. आणि जर तुमची त्वचा रुक्ष असेल, वय जास्त असेल तर अशा वेळेला तुम्ही मी सांगितलं त्या प्रमाणामध्ये तुम्ही ही सारी ऑइल्स घ्या.
बघा, शक्यतो तुम्हाला हे सर्व इन्ग्रेडियंट्स मिळतील तर जास्त चांगलं आहे. मेडिकलमध्ये नाही मिळाले तर ॲमेझॉनवरती अवेलेबल असतात. तर हे सर्व तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला याचा अनुभव कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.